बोला.
सभापती महोदय, माझ्या एक तीन सूचना, दोन तीन सूचना या संदर्भामध्ये आहे. एक तर पहिली सूचना अशी आहे की तुम्ही याचं आउटसोर्सिंग करायचा निर्णय घेता आहात, अजून घेतला नाही की घेतला मला माहिती नाही, पण जोपर्यंत आउटसोर्सिंग होत नाही तोपर्यंत या कार्यालयांमध्ये मजबूतीकरण करणं, सुधारणा करणं, त्यासाठीचा नवीन स्टॉप देणं, यासाठीची काही व्यवस्था झाली पाहिजे. आज असं आहे की या रजिस्ट्रेशन कार्यालयामध्ये जात असताना एक शिपाई आणि एक साहेब हे दोघा जणांच्या पलीकडे तिसरा माणूस त्याच्यामध्ये दिसत नाही. आणि मग त्या माध्यमातून आपल्याला एका बाजूला रेव्हेन्यू काढायचा आहे, 100 रुपयापासून 500 रुपये करायचं आहे, तर दुसऱ्या बाजूला त्या ठिकाणी व्यवस्था आणि सुविधा दिल्या पाहिजेत. यासाठी पण कार्यालयाचं मजबूतीकरण करण्यासाठी अधिक लक्ष देण्याची आवश्यकता आहे. दुसरा महत्त्वाचा विषय याच्यामध्ये आहे की आपण सेल्फ ॲफिडेव्हिट करण्याच्या संदर्भामध्ये ज्यावेळेस आपण आता मोफत सेल्फ ॲफिडेव्हिट करण्याचा निर्णय घेतलेला आहे, असं होऊ नये की 500 रुपये करत असताना सेल्फ ॲफिडेव्हिट किंवा अन्य ठिकाणी आपण जे सूट दिलेली आहे ते सूट काढून घेण्यात यावी, ते सूट काढून घेण्यात येऊ नये, यासाठी पण सरकारने या ठिकाणी निर्णय घेण्याची आवश्यकता आहे. IGRच्या संदर्भामध्ये संपूर्ण राज्यभरामध्ये जर पाहिलं तर तुमचे सर्व कार्यालय जे आहेत त्या कार्यालयांमध्ये फार व्यवस्था नाही, पण आउटसोर्सिंगच्या व्यवस्था झाल्यानंतर अलीकडच्या कालखंडामध्ये ज्या काही सुधारणा झाल्या त्या स्वागतार्ह आहे. 24 तास आपल्याला नोंदणी करता येईल, रजिस्ट्रेशन करता येईल, डिजिटलायझेशनच्या माध्यमातून आपल्याला घरी स्वतः रजिस्ट्रारला बोलवून आपल्याला खरेदी खत वगैरे नोंदवता येतील किंवा भाडे करार करता येतील, लीज करार करता येतील. या संदर्भातले निर्णय हे चांगले आहेत. माझ्या सूचनांचा विचार व्हावा अशी मी आपल्याला विनंती करतो.
अमित गोरखे.